नमस्कार. पारितोष हा भूमीच्या घरी आलेला असतो, कारण बाळाला पाजायचं असतं म्हणून तो घेऊन आलेला असतो. इकडे अमोली म्हणते, आजच्या दिवस फक्त पारितोष तू बाळाला भूमीकडे घेऊन जा, उद्यापासनं मी तुला तिकडे पाठवणार नाही, कारण मी इथे दुसरी बाई बोलावली आहे. आता इकडे भूमी ही बाळाला पाजत असते, तर आकाश हा पारितोषशी बोलत असतो. पारितोष म्हणतो की आम्हाला हे बाळ मंदिरामध्ये मिळालं, पण ते बाळ नक्की कोणाचं आहे, त्याचे आई वडील कोण आहेत, हे कोणत्या हॉस्पिटलमध्ये जन्माला आलं, याचा सगळा शोध पोलीस घेत आहेत आणि वेळोवेळी पोलीस मला अपडेट देत राहणार आहेत. तेव्हा रागिणी तिथे असते. रागिणी म्हणते, काय हा योगायोग आहे, मी तर बाळाला एका बेंच खाली ठेवलं होतं, मग हे बाळ मंदिरात कसं जाईल? नाही नाही, हे बाळ आकाशभूमीचं असूच शकत नाही. तर आता इथे पारितोष हा जायला निघतो तेव्हा पारितोषला पोलिसांचा फोन येतो. पोलीस म्हणतात, एका बाईने हॉस्पिटलमधून ते बाळ आणून बाहेर ठेवलेलं होतं आणि तिथून काही माणसांनी ते पळवून मंदिरात आणून ठेवलं आहे. ती बाई सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झाली आहे. ते ऐकून पारितोषला धक्का बसतो. पारितोष म्हणतो, कोणती बाई आहे ती, काय आहे ते फुटेज मला सगळं पाठवा. आणि पोलीस लगेच पारितोषला फुटेज पाठवतात. पारितोष ते फुटेज बघतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण त्या फुटेजमध्ये ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून ती असते रागिणी. रागिणीने हे सगळं केलेलं असतं. रागिणीने हॉस्पिटलमधून बाळ पळवलेलं असतं. आता पारितोषला धक्काच बसतो. आता पारितोषला रागिणी विरोधात मोठा पुरावा सापडलेला आहे. तरी ते रागिणी ही बघायला आलेली असते की ते बाळ नक्कीच आकाशभूमीचं आहे का. आता भूमी, अमोली आणि पारितोष हे गाडीने जात असतात. तेवढ्यात बाळ रडू लागतं. तेवढ्यात लगेच भूमी म्हणते, मी इथे कुठेतरी बाहेर बसून बाळाला पाजते. तेव्हा आता भूमी ही जागा शोधत असते आणि रागिणी तिला चोरून वाकून बघत असते. आता रागिणीचं लक्ष त्या बाळाच्या पायाच्या जन्मखुणेवर जातो आणि म्हणते की हेच ते बाळ जे आकाशभूमीचं बाळ आहे, हेच ते बाळ मी जे बेंच खालती ठेवलं होतं, हॉस्पिटलमधून पळवलं होतं. आता रागिणीला मोठा धक्काच बसतो. आता अमोली आणि पारितोष घरी येतात तेव्हा पारितोष अमोलीला सांगतो की पोलिसांना काही माहिती हाती लागली आहे, हे बाळ आहे ना ते हॉस्पिटलमधून एका बाईने पळवलं होतं. तेव्हा अमोली म्हणते, कोण आहे ती बाई? तेव्हा पारितोष म्हणतो, ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून नसून आकाशभूमीची आत्या आहे. ते ऐकून अमोली आणि ला धक्काच बसतो. अमोली म्हणते, काय मग हे कोणाचं बाळ असेल? पारितोष, हे आकाशभूमीचं तर बाळ नसेल ना? आता पारितोषच्या मनात सुद्धा शंकेची पाल चुकचुकते. जसा बाळाच्या पायावर जन्मखूण असते तशी भूमीच्या देखील पायावर जन्मखूण असते. आता त्याच्यावरून कळलं जाणारच आहे की हे बाळ नक्की भूमीचंच आहे म्हणून. पण आता इथे पारितोषला काय करावं समजत नसतं. पारितोष म्हणतो, आकाश भूमीला सांगू का? जर सांगितलं तर माझं बाळ माझ्यापासून निघून जाईल, पण हे तर सांगावंच लागणार आहे. मला भूमीची सुद्धा अवस्था बघवत नाहीये, ते दोघेही माझे चांगले मित्र आहेत. तर आता पारितोष आकाशभूमीला हे सगळं सत्य सांगेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.